वंचित बहुजन आघाडीचा.
सहाय्यक आयुक्त मुर्दाबाद, सहाय्यक आयुक्त मुर्दाबाद, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, सहाय्यक आयुक्त मुर्दाबाद.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, गली गली में शोर है.
थोडं जागा द्या ना, इथं बंद केलं सगळं, इकडे यायला बंद केलं. धन्यवाद. ये पुढे बंद करा.
दादा, काय सांगणार आहेत? आज जल विभागावर तुमचा मोर्चा निघत आहे, बीएमसी प्रशासन याची दखल घेणार आहे? अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
गेल्या पंचवीस तारखेला पंधरा तारखेला मंगेश कुडाळकर यांच्या दबावाखाली येऊन बीएमसीचे कर्मचारी प्रशांत गवळी यांनी वंचित बहुजन आघाडीचं कार्यालय आणि अंगणवाडी क्रमांक सिक्स्टी सेव्हन मुलं शिकत असताना त्याच्यावरती तोडक कारवाई केली. कोणत्याही पद्धतीची सूचना, कोणत्याही पद्धतीची नोटीस आम्हाला दिलेली गेलेली नाहीये. त्यानंतर आम्ही वॉर्ड ऑफिसर यांना येऊन भेटलो आणि त्यांना या सगळ्या गोष्टीची कल्पना दिली. त्यांना आम्ही मागणी केली की एकोणीस तारखेच्या आतमध्ये आम्हाला ते अंगणवाडी आणि वंचित बहुजन आघाडीचं कार्यालय पुन्हा बांधून द्या. तर त्यांनी सांगितलं की असे अनेक मोर्चे आम्ही बघतो. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे मुंबई प्रदेश अध्यक्ष यांनी त्यांना सूचना दिल्या की अशा पद्धतीचं तुमचं वर्तन आणि वक्तव्य चुकीचं आहे. तुम्हाला वंचित बहुजन आघाडीचा जन आक्रोश मोर्चा आणि धडक मोर्चा काय असतो ते आम्ही येत्या बावीस तारखेला दाखवून देऊ. आणि आज तुम्ही जर बघाल तर अख्ख्या मुंबईतले कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, जनता आणि लहान मुलं या मोर्चामध्ये सहभागी झालेत. आज ती अंगणवाडी पुन्हा आम्ही बांधून घेऊ आणि प्रशांत गवळी ज्यांनी कारवाई केली त्यांना जोपर्यंत निलंबित करत नाही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते त्या ठिकाणावर हटणार नाही.
पोलीस प्रशासन यांनी दबावाखाली येऊन तुमच्यावरती कारवाई करण्याचा प्रयत्न केला.
मिंदे गटाचे आमदार मंगेश कुडाळकर, त्यांना असं वाटतं की ह्या ठिकाणचे मुलं शिकू नयेत. त्यांनी ज्या पद्धतीने खो खोके घेऊन स्वतःला विकलेलं आहे, त्यांना असं वाटतं की येणारी पिढी देखील त्या पद्धतीने पैसे घेऊन विकली जावी. त्यामुळे त्या ठिकाणच्या वंचित मुलांना ते कायमचे वंचित ठेवण्याचा प्रयत्न करतात, परंतु आम्ही त्या पद्धतीने होऊ देणार नाही. म्हणून त्यांनी पोलीस प्रशासनाचा आणि पोलीस बळाचा त्या दिवशी वापर केला आणि आमच्यावरती मारहाण केली.
आता हा मोर्चा एल विभागावर जाणार आहे की इथं बुद्ध कॉलनीमध्ये?
या ठिकाणावरनं आमचे मुंबई अध्यक्ष यांच्या नेतृत्वात हा मोर्चा एल विभाग कार्यालयावरती जाणार आहे.
धन्यवाद.